राष्ट्रीय जंतनाशक दिन. राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्त जंतनाशक गोळ्या वाटपाचा कार्यक्रम आज दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी शम्स उल उलूम उर्दू हायस्कूलमध्ये करण्यात आला. यावेळी 2 वर्षाच्या पुढील 1200 विद्यार्थी होते. या सर्व विद्यार्थ्यांना नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र क्रमांक 1चे प्रथम वैद्यकीय अधिकारी माननीय डॉक्टर श्री शकील अहमद खान सर, तसेच उर्दू हायस्कूलचे चेअरमन अध्यक्ष माननीय श्री शेख लईक अहमद अब्दुल रहीम सर, उर्दू हायस्कूलचे कोषाध्यक्ष माननीय श्री मुजीब अहमद खुर्शीद अहमद सर, उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय श्री सय्यद सादत अली मुमताज अली सर, तसेच UPSCचे कर्मचारी माननीय श्री बाळासाहेब काकडे, माननीय श्री शरद शिंदे सर, माननीय श्री सुहास चव्हाण, स्टाफ नर्स श्रीमती शीतल गायकवाड, ANM Shrimati Tabassum Shaikh या सर्वांच्या हस्ते उर्दू हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना जंतनाशक गोळ्या समक्ष चावून खाऊ घालण्यात आल्या. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री लईक सर यांनी डॉक्टर तसेच कर्मचाऱ्यांचे आभार मानून चहा पाण्याचा कार्यक्रम करून सर्वांचे आभार मानले.